मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीची अशी बॅग शिकवणार आहे. हो का, इथे मी जरासं वेगळ्या कलरचं एक कापड लावलं आहे, त्याच्यामुळं बॅगला एक मस्त असा लुक येत आहे. लेस पण लावून घेतली आहे आणि दोन कप्प्याची ही बॅग आहे. खूप सुंदर दिसते आणि शिवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ही सुंदर बॅग बनवण्यासाठी मी हा ब्लाऊजचा एक तुकडा घेतलेला आहे, पीस घेतला आहे आणि आतमध्ये कॅनव्हास कापड लावून त्याच्यावरती मी अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतला आहे. ठीक आहे, आता काय कर करायचं आहे, इथं मी असं मधोमध ह्याची मध्यभागी म्हणजे घडी घालणार आहे. हं? आता आपल्याला पहिल्यांदा इथे कॉर्नर कट करायचे. इथून आहे ना आपण खालनं दीड इंच घेणार आहे, हं? आणि इकडनं दोन इंच. ठीक आहे, म्हणजे खालनं दीड इंच, म्हणजे खालच्या बाजूने दीड इंच घ्यायचं आणि ह्या उघड्या बाजूने दोन इंच घ्यायचं. तिकडनं आपल्याला हे असं कट करायचं आहे बरं का. हे कॉर्नर तुम्ही पट्टीने रेस मारून घ्या, म्हणजे बरोबर ते लाईनीने येतील. आता हे आपल्याला कापायचे हो का. अशा पद्धतीने मी हे दोन्ही भाग असं कापून घेतलेले आहेत. आता काय करायचं, आता हे जरा बाजूला ठेवायचंय. आता मी निळ्या कलरचं एक कापड घेतलेलं आहे. तुम्ही कुठला पण कलर घेऊ शकता, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर घ्यायचा म्हणजे जरा छान दिसेल. हं? आता हे निळ्या कलरचे मी दोन आहे ना पीस घेतले आहेत. त्याचं माप सांगते मी तुम्हाला, ते आहे दहा बाय दहा इंचाचे. दहा इंच बाय दहा इंच. हं? आता हे काय करायचंय, असं चारी बाजूने शिवायचं. फक्त इथे मध्ये ना एवढं असं एक दोन इंच शिवायचं नाही, म्हणजे आपल्याला हे उलटं करायचं आहे, त्याच्यासाठी हे दोन इंच शिवायचं नाही, बाकीच्या बाजूने सगळं शिवून घ्यायचं आहे हे. ठीक आहे, चला ठेवून शिवून घेऊया मग आपण. परत लक्षात घ्या, हे तर दोन इंच सोडायचं आहे, बाकीची चारी बाजू शिवून घ्यायचे आहेत. चारी बाजूने शिवून घेतलंय, फक्त इथे शिवला नाही. आता आपण हे सरळ करणार आहोत.
तर आता हे सरळ झालं तर इथं सगळ्या बाजूनी आपण दाब शिलाई मारणार आहोत आणि इथे हे असं आतमध्ये घेऊन इथे पण अशी शिलाई मारणार आहोत. ठीक आहे, चला तर मग शिवून घेऊया. इथे पण सगळ्या बाजूने मी दाब शिलाई मारलेली आहे बरं का. आता काय करायचं, हा जो त्रिक चौकोन आहे ना तो असा मधोमध म्हणजे त्रिकोण करायचा त्याचा. ठीक आहे, इथं असं जोरात जोरात हे करायचं प्रेस म्हणजे घडी पडेल. आणि हा बरोबर इथून आपण कट करणार आहोत. बरोबर मधोमध घ्यायचं आहे बरं का. मग आता ह्याचे असे दोन भाग झाले ना. आता काय करणार आहे मी, इकडे लक्ष द्या. आता हा एक आहे ना असे इथं ठेवणार आणि हा भाग इथे ठेवणार असा, आणि हे असे इथं शिवून घेणार आहे. बघा तुम्ही बघू शकता का, हे आपण हे जे कट केलंय ना त्याच्यावर हे असं बरोबर ठेवायचं मधोमध. आणि इकडनं आपण हे असं शिवून घेणार आहोत. म्हणजे हे आपली इथे एक डिझाईन तयार होईल. ठीक आहे, हे त्रिकोण माझे शिवून झालेले आहेत. आता तुम्ही हे असे पण असेच ठेव ठेवले तरी चालतात, म्हणजे नुसते अशी ते शिलाई मारली तरी. पण मी आता ह्याच्यावर आहे ना लेस लावणार आहे बरं का. अशी ही लेस घेतलेली आहे मी, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पण लेस असं लावू शकता. म्हणजे काय आहे, जराशी छान दिसेल आपली बॅग. मग अशी इथे ना आपण लेस शिवून घेणार आहोत. ठीक आहे, अशी इथून इथपर्यंत प्रकारे मी लेस लावून घेतलेली आहे. आता आपण हे कापड उलट करणार आहोत. आता हा चौकोन आपण इथे कापून घेणार आहोत बरं का. हा अशा पद्धतीने हे दोन्ही चौकोन आपण कापून घेणार आहोत. हम्म अशा पद्धतीने आपले हे दिसेल. आता काय करायचं, आपण इथे कप्पा करणार आहोत. त्यासाठी ना इथे दोन इंचावर मार्किंग करून घ्यायचं आपण, सॉरी अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचे वरच्या बाजूला. कोणत्या पण एका बाजूला तुम्ही मार्किंग केलं तरी चालेल. साधारण अडीच इंच मार्किंग करून घ्यायचं. तर हे कापून घ्यायचं आहे आणि इथे चेन लावून घ्यायची. ठीक आहे, चला मग आपण चेन लावून घेऊया. हो का, चेन लावून झालेली आहे माझी. आता मी ना मागच्या बाजूला इथं अर्ध्यापर्यंत अस्तर लावणार आहे, कारण की हा आपला एक कप्पा तयार होईल. मग तुम्ही बघू शकता हो का, हे एवढ्या मापाचं अस्तर घ्यायचंय, हे तिन्ही बाजूने शिवायचं. फक्त ह्या खालच्या बाजूने ना थोडंसं असं दुमडून घ्यायचं आणि शिलाई मारायचं. इथपर्यंत शिलाई मारणार आहोत, म्हणजे ह्या इथपर्यंत अशी शिलाई घेणार आहोत अशी. हम्म आणि हे ह्या बाजूने पूर्ण शिवून घ्यायचं आहे. माझी चेन पण लावून झाली आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपण परत अस्तर पण लावलं, म्हणजे हा आपला एक कप्पा तयार झालाय बरं का. आता आपण बंद लावणार आहोत. आता बंद बघा बरं का, इकडे बंद घेतलेत मी वीस इंच, वीस बाय एक इंचाचे दोन बंद घेतलेले आहेत. हं? आता इकडनं तीन इंच घ्यायचं, नाहीतर मग काय करा तुम्ही असं बरोबर मधोमध घ्यायचं, हे मध्य घ्यायचं ह्याचं. हं? मधोमध घेतलं की इकडनं तीन इंच घ्यायचं आणि इकडनं तीन इंच. आता काय करायचं, हे जे दुसरा भाग आहे ना त्याच्यासमोरच हा भाग असा ठेवायचा आणि मग ह्याच्याबरोबरच इथे एक लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपले बंद समोरासमोर येते. ठीक आहे, चला तर मग हे बंद लावून घ्यायचे आहेत. आपण इथे असे बंद लावून घेणार आहोत नेहमीप्रमाणे. असे बंद लावणार आहे आणि आता इथे चेन पण लावून घेणार आहे मी. ठीक आहे, हो का, हो का, आता चेन लावून झालेली आहे माझी. आता त्याच्यामध्ये रनर घालते मी. हम्म. का रनरमध्ये ना अशी चेन घालायची बरं का, असे त्रिकोण भागाकडनं. आणि असे हे दोन्ही धरून हे अशी चेन आपलं रनर खालती ओढायचं. असे हे दोन्ही धरायचं आणि हे असं खालती ओढायचं आहे बघा. अशा प्रकारे ही चेन रनर आपल्या चेनीमध्ये झालं. आता काय करायचं आपण, हे उलटं करायचं. हम्म तर उलटं करताना बंद नीट व्यवस्थित ठेवायचे बरं का, नाही तर शिवताना बंद मध्ये येतील. उलटं केलं ना तर पहिल्यांदा कडेच्या ह्या बाजू शिवून घ्यायच्या, ही एक बाजू आणि ही एक बाजू. आणि ही शिवून झाली ना की मग हे आपल्या नेहमीप्रमाणे इथे शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि ह्याला शिवल्यावर पायपिंग पण करून घ्या घ्यायची, म्हणजे छान दिसतं. आता अशा पद्धतीने मी सगळं शिवून घेतलं आहे आणि पायपिंग पण केलं आहे. ठीक आहे, बघा दोन्ही बाजूने तुम्ही बघू शकता. आता आपण बॅग सरळ करूया. हो, आता ही बॅग मी सरळ केली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, बेस पण एकदम सुंदर झालेला आहे आपला. आणि हा एक बाहेरचा कप्पा आहे आणि हा आपला एक रेग्युलर कप्पा. हम्म. असं वेगळ्या पद्धतीने मी शिवली आहे डिझाईन अशी बघा, हे केल्यामुळे हे छान दिसतं आहे. ते वेगळं कापड लावलं त्याच्यामुळे बॅग खूप सुंदर दिसत आहे. कशी वाटली बॅग मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.